नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पावसाळी रानभाजी स्पेशल kantoli chi bhaji. याला काही भागात काटला, करटुली, काटेली, गोड कारली आणि आमच्या कोकणात फागलं म्हटले जाते. ही भाजी आयुर्वेदिक असून अतिशय पौष्टिक असते. बनवायला एकदम सोपी आणि चवीला देखील भन्नाट लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण पाव किलो इतकी काटलं स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही आपण कट करून घेऊया. याचे टोक कट करून याचे असे मधोमध दोन भाग करायचे आहे. आता यामध्ये ज्या सर्व बिया दिसत आहेत त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. आता सर्व बिया काढून आपण याचे असे बारीक तुकडे कट करून घेतले आहेत. आता आपण या भाजीला फोडणी देऊया. इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम केले आहे. यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, एक बारीक कट केलेला कांदा घालून कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा भाजला की यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक कट करून घातला आहे. टोमॅटो शिजला की यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट व 1 चमचा घरगुती कांदा लसूण मसाला घालून याला चांगले मिक्स करून घेऊ. रानभाज्यांना स्वतःची अशी एक खूप छान चव असते, त्यामुळे यामध्ये अजून जास्त कोणते मसाले घालण्याची गरज नाही. आता यामध्ये कट केलेली भाजी घालून चांगले मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातले आहे. मीठ घालून याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि यावर झाकण ठेवून आता या झाकणावर थोडे पाणी ओतून वाफेवर ही भाजी 4 ते 5 मिनिटे शिजवून घेऊया.
आणि बघू शकता, ही kantoli chi bhaji शिजून तयार आहे. अतिशय पौष्टिक आणि आयुर्वेदिक गुणधर्म असलेल्या या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, share करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटूया तशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.